तुम्ही म्हणता मी जाड आहे, जास्त खातोय आणि ह्यो कमी खातोय. हे बघा, सगळ्यांचं खाऊन झालंय, ह्यो हटत नाही.
त्यानंतर दोन रोट्या घेतल्या, दुसरी.
हा.
सगळ्यांना दाखव.
आणि हे बघ, तुम्हाला सगळे दाखवते.
एकच तुला किती घ्यायचे?
पहिल्यापासून धारणा होती बुवा, नाही यांच्यासारखं आपल्याला नाही लई शाणे म्हणायचं किंवा ते याचा माइंड वेगळा आणि त्या पोरांचा माइंड वेगळा आहे, असं आहे सगळं. दोघं नवरा बायको उभे राहून असे नाही का.
7:39 झाले का तुमचं? झालं का आता? 7:45.
24 घंटे फॉर्मॅट झाला.
नका ना मग, नाही येते नाही केलेलं 12 आवरच आहे. हा, करा बंद आणि बॅग घ्या. सगळं सगळं बॅग घ्यायचं तुम्हाला सांगतो. डायरेक्ट असे बोट हे करण्यापेक्षा इथून क्लोज करायचं, क्लोज.
ते येते येते.
येतं पण मग बोट का होत दाबी मग हे.
सर्वांनी सहकार्य केलं या कार्यक्रमासाठी. लांबून लांबून मुलं आले. ते काय असं बाजू कोल्हापूरचं आहे ना, तर म्हणजे हे सगळं सुद्धा टाकलं तुम्ही.
चला फक्त दे.
याची पूर्ण फायदा ना.
त्याला माहिती आहे.
नाही, एवढी काळजी नका करू, मी रस्त्याला आहे, कसं जाईल तुम्ही?
मी ऑलरेडी तुम्ही रस्त्यावर आले.
तुम्हाला काळजी असते ना.
सतलज बापूराव गुंजाळचं झालं. मग काळजी एवढी तर तो किमान इथं आले तुम्ही, वेळेवर आले, हे पाळलं तुम्ही चांगलं, पण तुम्ही घेऊन यायचं एखादं.
अरे बोल बच्चन मित्र, तसं नाही.
मग
इंदोरला नाही का 12,500 बिल झाला आपलं तिघांचं.
पैसे काढले त्यांनी, ते काही गुलाले सोडून नाही दिले.
पण निलेशला एकदा भेटून सगळ्यांनी सांगायला पाहिजे, सोडून दे राव.
ऐक ना. हरी.
सांगूया.
प्राध्यापक शिरीष मोडक माणूस लहान आहे.
नाही, मोठा आहे.
हिंदी सेवा मंडळाचे अध्यक्ष, ते आमचे कस्टमर आहेत.
तिकडे बघ.
धन्यवाद.
असं दाता घेतो.
सर, सर, बाळू सर, तुम्ही हे करा, तिकडे बघ.
हळूहळू करा. बावन्न लाखाची जमीन घेऊन त्यांनी एवढं कमवलं. आजचा विषय नाही, मी त्याला 8-9 वर्षापासून आम्ही कॉन्टॅक्ट नाही. आम्हाला सांग, तो आहे ना, आमच्या म्हणजे बाहेरचे लोक आम्ही होतो, याचं MBA झालेलं आहे, त्याचं लव्ह मॅरेज आहे. त्याची बायको त्याला 6 फीट म्हणजे आम्ही राहिलो. त्याचा भाऊ पण
त्याच्या वडिलांना.
आधी तो बेशुद्ध राहिला होता, तो बेशुद्ध राहिला होता.
नाही नाही, ते भांडणं झाले का नाही तेव्हा ते सोडून गेले ना कोणी आणलं?
त्यांना घालून राहिला.
भाऊ वरून दाखवा मी वर आहे ना असं.
लिंबू
सर्विस दाखवा.
मला गाडीवर जायचं लय कंटाळा आला असता, मी आयडिया चांगली दिली, तयार झाला.
Bold, be bold and be strong.
आता ह्यो गाडीवर आलाय ना टू व्हीलरवर,
शेंगा आहे दाखवा. हे दाखव खा.
शाकाहारी.
घे ना पीस असा आता आता वरून सोड तोंडात.
आपले दोघं दोघं सिनियर राहिले फक्त आता आपले बरं का
हरीला घेऊन जा.
भूक नाही झाली.
बाप्पू, युट्यूब मेजर आणि दत्ता मास्तर, बस.
कोण? दत्ता. दोन.
दोघं जण यायचे, 5,000ची पार्टी आपण करू मस्त.
आता गणेशने किती भारी केला, वेळ घेतला, पण काय.
मला परत यायला मग नका परत कधी येऊ मग?
अरे त्या दिवशी आलते नाही ते यायचे ते बाळाचा फोन.
कोण?
परत करावं लागत.
नाही.
आम्ही युट्यूबला आहेत, आम्ही आमचे व्हिडिओ करतो मोठ्या मोठ्याले.
30 रुपये आणा 30 रुपये.
त्यालाच बऱ्याच वेळा कट केली, तिने स्वतःलाच बऱ्याच वेळा.
आम्ही आम्हाला हा?
30 रुपये.
तू दे, स्पून दे परत.
भाऊ, बाकीचं घे ना बघू.
सॉल्व करू का भाऊ? हा, सब रील्स बना रहे हो पहले.
ताटल्या गेलं वाढ भाऊ मला ते ताटल्या.
ये फिर क्या होना क्या?
हे बघा, सगळे संपलेत. शेवटचं आहे.
अजून खाऊ शकतो.
निकट नाही.